Audio Jungle. Audio Jungle.
एखाद्या मालमत्तेचा व्यवहार करताना एक शब्द हमखास कानावर पडतो, तो म्हणजे साठेखत. यालाच इंग्रजीमध्ये agreement of sale असं म्हटलं जातं. पण साठेखत म्हणजे नेमकं काय आणि ते कसं करतात, जाणून घेऊया. साठेखत म्हणजे काय? मालमत्ता हस्तांतरण कायदा 1882च्या कलम 54 नुसार साठेखत हा स्थावर मिळकतीच्या विक्रीचा करार आहे. एखादी मालमत्ता भविष्यात खरेदी करण्यासाठीचा करार म्हणजे साठेखत होय. सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे, एखादी मालमत्ता जिच्या खरेदी विक्रीचा व्यवहार आपण पुढच्या काही ठराविक काळात करणार आहोत, त्याविषयी माहिती देणाऱ्या कागदपत्राला साठेखत असं म्हणतात. यालाच विसार, वायदापत्र, बेचनामा असंही म्हटलं जातं. साठेखत हा केवळ आणि केवळ मालमत्तेचे मालकी हक्काचा भविष्यात हस्तांतरण होणार आहे याची माहिती देणारा करार असतो. केवळ साठेखत करून घेतल्यामुळे खरेदीदाराचा संबंधित मालमत्तेवर कोणताही मालकी हक्क सिद्ध होत नाही. जेव्हा या मालमत्तेची प्रत्यक्षात निबंधक कार्यालयात रजिस्ट्रीची प्रक्रिया पार पडते आणि खरेदीदाराला रीतसर या व्यवहाराचा खरेदी खत दिला जातो, तेव्हा खरेदीदाराचा तिच्यावरचा मालकी हक्क सिद्ध होत असतो. नोंदणीकृत साठेखताचे फायदे काय? साठेखत 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर करता येऊ शकते, पण नोटरीकडे 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर केलेले साठेखत कायदेशीर पुरावा म्हणून ग्राह्य धरले जात नाही. अशा साठेखताची शासकीय अभिलेखात नोंद करता येत नाही. दुसरीकडे तुम्ही दुय्यम निबंधक कार्यालयात साठेखत करू शकता. यालाच रजिस्टर्ड किंवा नोंदणीकृत साठेखत असं म्हटलं जातं. हे साठेखत करताना तुम्हाला मालमत्तेचं पूर्ण मुद्रांक शुल्क आणि नोंदणी शुल्क भरावं लागतं. हे कायदेशीरदृष्ट्या फायद्याचं असतं, कारण अशा साठेखताची नोंद महसूल दप्तरात इतर हक्क या सदरात नोंदवली जाते. नोंदणीकृत साठेखत केल्यास पुढे प्रत्यक्षात खरेदी करताना खरेदीदाराला मुद्रांक नोंदणी शुल्क भरावे लागत नाही. समजा असं नोंदणीकृत साठेखत केलं आणि काही कारणावश हा व्यवहार पूर्ण होऊ शकला नाही, तर हे असे साठेखत रद्द करता येऊ शकते. त्यासाठी दुय्यम निबंधकाकडे रीतसर अर्ज करता येतो. पूर्ण कायदेशीर प्रक्रिया पार पडल्यानंतर खरेदीदाराला त्याने भरलेला मुद्रांक शुल्क परत मिळते. साठेखतात काय नमूद केलेले असावे? साठेखतात प्रामुख्याने पुढील बाबींची माहिती नमूद केलेली असावी. मालमत्ता विकणाऱ्या आणि खरेदी करणाऱ्या व्यक्तीची नाव, पत्ता, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक, मालमत्तेचा तपशील जसं की मालमत्तेचे ठिकाण, गट नंबर व क्षेत्रफळ, मालमत्तेच्या चारही बाजूंना काय आहे त्याची माहिती, खरेदीदार ठरलेली रक्कम कशा स्वरूपात आणि किती वेळात विक्रेत्याला देणार याचा तपशील, साठेखत केल्याच्या दिनांकापासून ते कधीपर्यंत प्रत्यक्षात अंमलात आणण्यात येईल, जर या मुदतीत खरेदी विक्रीचा व्यवहार पूर्ण झाला नाही तर काय परिणाम होतील, साठेखत करताना काही रक्कम आगाऊ स्वरूपात देण्यात आली आहे का, कोणत्या कारणासाठी मालमत्ता विकणार आहे याची माहिती, मालमत्तेवर काही बोजा किंवा कर्ज आहे का, मालमत्तेसंबंधी कोर्ट केस आहे का, वाद आहे का याची माहिती, जमीन विकणाऱ्या व्यक्तीकडे ही जमीन कशी आली आहे ते पाहणे, म्हणजे विक्रेता जमिनीचा पूर्ण मालक आहे का ते पाहणे. यासाठी जमिनीचा वकिलांकडून सर्च रिपोर्ट घेता येऊ शकतो. या मालमत्तेबाबत याआधी काही व्यवहार गहाणखत, साठेखत केले होते का? साठेखत कोणत्या परिस्थितीत केलं जातं? बऱ्याचदा काही व्यवहार मोठे असतात, म्हणजे 50 लाख ते काही कोटी रुपयांमध्ये असतात. अशा वेळी खरेदीदाराकडे पूर्ण पैसे नसतात, तेव्हा टोकन म्हणून आधी काही पैसे दिले जातात आणि काही उर्वरित रक्कम टप्प्याटप्प्यानं द्यायचं ठरतं. अशा वेळी दोन्ही बाजूंकडून साठेखत केलं जातं. बऱ्याचदा खरेदीदार कर्ज काढून मालमत्ता घेत असतो. कर्ज काढण्यासाठी कर्ज घेणाऱ्या व्यक्तीच्या नावावर मालमत्तेची कागदपत्र गरजेची असतात. अशा वेळी साठेखत केलं जाते. याद्वारे खरेदीदाराला कर्ज मंजूर होतं आणि जेव्हा प्रत्यक्षात रजिस्ट्रीची प्रक्रिया पूर्ण होते तेव्हा त्याला ती कागदपत्र कर्ज देणाऱ्या संस्थेत जमा करावी लागतात. तज्ज्ञ काय म्हणतात? साठेखत करताना तुम्ही ज्या अटीशर्तीवर मालमत्ता विकत घेत आहात त्याची माहिती अचूकपणे नमूद करणे गरजेचं असते. केवळ नोटरीवर केलेले साठेखत किंवा इसार पावतीला कायदेशीर मान्यता नसते. त्यामुळे विक्रेत्यानं ती नाकारली तर अडचण निर्माण होते. त्याऐवजी दुय्यम निबंधकाच्या कार्यालयात जाऊन स्टॅम्प ड्युटी भरून नोंदणीकृत इसार पावती किंवा साठेखत करून घेणं कधीही चांगलं, असं छत्रपती संभाजीनगरस्थित वकील नरसिंह जाधव सांगतात. तर महसूल कायदेतज्ज्ञ डॉक्टर संजय कुडेटकर यांच्या मते, अनोंदणीकृत इसार पावतीतून एखाद्या मालमत्तेच्या व्यवहारासाठी तुम्ही काहीतरी ॲडव्हान्स रक्कम दिली एवढीच त्यातून खात्री होते. समोरच्यानं ती नाकारली तिला काही अर्थ उरत नाही. त्यामुळे नोंदणीकृत साठेखत हा एक चांगला पर्याय आहे.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.